नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. संगणक परिचालकांवर उपासमारीचे संकट, 4 महिन्याचे मानधन रखडले, 500पेक्षा अधिक संगणक परिचालक संपावर. जिल्ह्यात 550 संगणक परिचालक ग्रामपंचायतीच्या माध्यमातून नागरिकांना सेवा देत आहेत, परंतु डिसेंबर 2024 पासून संगणक परिचालकांना कामाचा मोबदला मिळाला नसल्याने त्यांच्या परिवारावर उपासमारीचे संकट ओढावले आहे. त्यामुळे परिचालकांनी 28 एप्रिलपासून बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केले आहे. संगणक परिचालक मानधन तत्वावर कार्यरत असून ग्रामपंचायतीच्या माध्यमातून नागरिकांना सेवा देत आहे, परंतु त्यांना मिळणारे तुटपुंजे मानधन वेळेवर मिळत नसल्याने कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे देखील कठीण झाले आहे. डिसेंबर 2024 पासून संगणक परिचालकांना कामाचा मोबदला मिळाला नाही. तसेच काही परिचालकांचे जुलै 2024 पासून मानधन रखडले आहे. त्यामुळे परिचालक आर्थिक संकटात सापडले आहेत. महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटना भंडाऱ्याच्या वतीने 28 एप्रिल पासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू करण्यात आले आहे. याचा ऑनलाईन व ऑफलाईन कामावर परिणाम होऊन नागरिकांना त्रास सहन करावा लागणार आहे. संघटनेचे जिल्हाध्यक्ष सचिन खंगार यांनी परिचालकांचे थकीत मानधन त्वरित देऊन पुढील मानधन महाराष्ट्र शासन निर्णयानुसार देण्यात यावे, अशी मागणी मुख्य कार्यकारी अधिकारी भंडारा यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे.